आता या निवडणुका येत आहेत, महाराष्ट्रासमोरचे सगळ्यात तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत असं मला वाटतं. एक म्हणजे शेतकऱ्यांची दुरावस्था, दुसरं म्हणजे सुशिक्षित बेकारांची बेकारी, सुशिक्षित तरुण जे आहेत त्यांना हाताला काम मिळत नाही, फार मोठ्या प्रमाणात बेकारीची समस्या वाढलेली आहे. आणि तिसरं म्हणजे महागाईची समस्या, महिलांच्यावरचे अत्याचार वगैरे ही मोठी यादी आहे, ती निवडणुकीत आम्ही ती मांडूच. ह्या तीन प्रश्न जे आहेत, आमचं सरकार महाराष्ट्रात जर आलं तर महाराष्ट्रात आज ज्या पद्धतीने उद्योग महाराष्ट्रातनं जात आहेत त्याला आम्ही वेसण घालू. आम्ही देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा जास्त तुलनेने पायघड्या घालून महाराष्ट्रात उद्योग आणायचं काम करू. खास करून मराठवाडा, विदर्भामध्ये आज या सगळ्या उद्योगांची वानवा आहे, त्या ठिकाणी तिथल्या रोजगार तरुणांना हाताला काम देणं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये असंख्य तरुण आता पुन्हा बेकारी वाढायला लागली आहे त्यांच्यात, त्यांना काही व्यवस्था करणे, यांच्यासाठी आम्ही विशेष मेहनत घेऊ. आम्ही नुसतं बोलणार नाही, करून दाखवू व्यवस्थितपणाने. दुसरं, आज शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर केंद्र सरकार देत नाही, निर्यात बंदीसारखी नवी आव्हानं प्रत्येक कांद्यासारखी अनेकांच्या बाबतीत, अनेक पिकांच्या बाबतीत व्हायला लागले. त्याच्यावर आम्ही ठाम ठोस उपाय काढू, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याही शेतीमाल उत्पादक शेतकऱ्याला असं वाटणार नाही की आपला कोणी वाली नाही. त्यामुळं त्यासाठी आमच्या कल्पना आहेत, आम्ही त्या योग्य वेळी मांडू. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा देणं, बेकार युवकांना दिलासा देणं आणि महागाई आटोक्यात आणण्यासाठी काही कल्पना आम्ही काढू शकू असं मला वाटतंय.